नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण नवमी शके 1935. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्ह्यामध्ये 10,000हून अधिक बालकं अति कमी वजनाची. इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनीला गाडी दुरुस्तीचा खर्च तसंच 1.5 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे जिल्हा ग्राहक मंचाचे आदेश. आणि स्थानिक संस्था कर न भरणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचे अधिकार देण्याची महापालिकेची मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे महापालिकेतर्फे ओवळा ते गायमुख या परिसरात 5 ठिकाणी थीम पार्क उभारली जाणार आहेत. काल एका पत्रकार परिषदेत शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. शहरातील उद्यानांना नवं रूप देण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात ओवळा ते माजिवडा येथील 5 उद्यानांची निवड करण्यात आली आहे. या थीम पार्कसाठी कला दिग्दर्शक नितीन देसाई आणि डॉक्टर आसिम गोकर्णा यांची नियुक्ती करण्यात आली असून या 5 थीम पार्कचं काम एका वर्षात पूर्ण केलं जाणार आहे. 5 ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन ही थीम पार्क उभारली जाणार आहेत. ही थीम पार्क उभारल्यानंतर त्यांच्या देखभालीचं काम सामाजिक संस्थांना दिलं जाणार असल्याचं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. महापालिकेनं यासाठी 1 कोटी रुपयांची तरतूद केल्याचंही त्यांनी सांगितलं. नवी मुंबईचे नगरसेवक देवीदास चौगुले यांच्या निर्घृण हत्या प्रकरणातून ठाण्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश AS Waghwase यांनी 4 जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. सरकारी पक्ष या 4 आरोपींच्या विरोधात सबळ पुरावे सादर करू न शकल्यामुळं या 4 जणांची मुक्तता करावी लागत असल्याचं न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलं आहे. ऐरोलीमध्ये या 4 जणांचा बांधकाम व्यवसाय होता, तर देवीदास चौगुले ऐरोली आणि आजूबाजूच्या परिसरात बांधकाम साहित्याचा पुरवठा करत असे. चौगुले हा नगरसेवक असल्यामुळे आता त्याचा वर्चस्व निर्माण होऊन आपली कामं कमी होतील या शंकेनं आरोपी आणि चौगुले यांच्यामध्ये नेहमी वादविवाद होत होते. त्याचप्रमाणे चौगुले बांधत असलेल्या दत्ताच्या मंदिरामुळे आरोपींच्या घरचा रस्ता बंद होत होता, हे आणखीन एक कारण होतं. यामुळे दीपक पाटील, इलाक शेख, बंटी बंगाली, रवी घारे, शिवकुमार सिंग आणि गणेश पाटील यांनी चौगुलेला नष्ट करायचं ठरवलं. यासाठी पाटील बंधूंनी 10 लाख रुपये देऊन बंगाली आणि घारे या 2 शूटर्सची यासाठी नियुक्ती केली. 8 नोव्हेंबर 2007ला रात्री देवीदास चौगुले आपल्या साईटवर हजर असताना बंगाली आणि घारे या दोघांनी येऊन चौगुले यांच्यावर गोळ्या घालून त्यांची हत्या केली.
देवीदास चौगुले आणि त्यांचा चुलत भाऊ विजय चौगुले हे दोघे आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे या हत्येला राजकीय किनारही होती. आरोपींच्या वतीनं बाबा शेख यांनी सरकारी पक्षाला विविध मुद्द्यांना आव्हान दिलं. आरोपींची ओळख तसंच बॅलिस्टिक रिपोर्टचा हवाला देत 15 साक्षीदार तपासण्यात आले. या हत्येतील एक आरोपी दीपक पाटीलची हत्या करण्यात आली, तर गणेश पाटील अद्यापही फरार आहे. न्यायालयानं इलाक शेख, बंटी बंगाली, रवी घारे आणि शिवकुमार सिंग यांची या आरोपातून निर्दोष मुक्तता केली. सरकारी पक्षातर्फे मधुकर पाटील यांनी काम पाहिलं. सदोष विमा सेवा देणाऱ्या इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनीला ठाणे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचानं गाडी दुरुस्तीचा खर्च आणि नुकसान भरपाई म्हणून 1.5 लाख रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा ग्राहक मंचाचे अध्यक्ष उ.व्ही. जावळीकर यांनी हे आदेश दिले आहेत. पालघर येथे राहणाऱ्या रामप्रवेश मिश्रा यांची 2007 मध्ये टोयोटा गाडी विकत घेतली होती. या गाडीसाठी त्यांनी इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कॅशलेस अपघात विमा पॉलिसी खरेदी केली. मात्र या विम्याची मुदत संपल्यानंतर 4 दिवसातच एका वळणावरून गाडी वेगानं जात असताना या गाडीला अपघात झाला. मिश्रा यांनी ही गाडी वाघळे एस्टेट येथील मिलेनियम टोयोटा मध्ये दुरुस्तीसाठी दिली. या दुरुस्तीसाठी विमा कंपनीनं सर्वेअर पाठवला. सर्वेअरनं ठरवून दिलेल्या अंदाजपत्रकानुसार गाडी दुरुस्त करण्यात आली. या दुरुस्तीचा खर्च 2,64,000 रुपये न दिल्यानं मिलेनियम टोयोटानं ही गाडी मिश्रा यांना दिली नाही. यामुळे मिश्रा यांनी गाडीची किंमत 6.5 लाख रुपये अथवा दुरुस्त केलेली गाडी परत मिळावी, अन्यथा नुकसान भरपाई म्हणून 1,70,000 रुपये मिळावेत म्हणून मंचाकडे दावा दाखल केला. विमा कंपनीनं यावर विमा मुदत संपल्यावर अपघात झाल्यामुळं वाहन दुरुस्तीचा खर्च दिला नसल्याचं मंचासमोर सांगितलं. विमान कंपनीनं कॅशलेस सुविधा देता येणार नाही असं मिश्रा यांना कळवण्याची आवश्यकता असताना तसं कुठेही कळवलं नाही. तसंच मिश्रा यांचा दुरुस्तीचा दावा नामंजूर केल्याचं विमा कंपनीनं कळवलं नाही. मात्र अपघात विमा दावा फसवणुकीचा असल्याचा मुद्दा कंपनीनं मांडण्याचा प्रयत्न केला, पण मंचानं अपघाती वाहनाच्या दुरुस्तीचा खर्च विमा कंपनीनं न देऊन सेवा पुरवण्यामध्ये कसूर केल्याचं सांगत विमा कंपनीला मिश्रा यांच्या वाहन दुरुस्तीचा 2,64,000 तसंच हे पैसे देईपर्यंत रोज 1,000 रुपये दंड आणि नुकसान भरपाई म्हणून 1.5 लाख रुपये देण्याचे आदेश इफको टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनीला दिले. जिल्ह्यामध्ये विशेषतः आदिवासी भागात तब्बल 10,000हून अधिक मुलं अति कमी वजनाची असल्याचं निदर्शनास आलं आहे. अलीकडे जिल्ह्यामध्ये कुपोषणामुळे बालकांचा मृत्यू झाल्याचं उघड झाल्यानंतर सरकारी यंत्रणा कामाला लागली होती. राज्यपालांनीही आदिवासी भागाचा दौरा करून काही निर्देश दिले होते.
राज्यपालांच्या दौऱ्यानंतर आदिवासी आणि दुर्गम भागातील कुपोषणाचा आढावा घेतला जात होता. या आढाव्यात जुलै महिन्यात 62,000हून अधिक मुलं कुपोषित असल्याचं समोर आलं आहे. या 62,000मध्ये 10,000 मुलं ही अत्यंत कमी वजनाच्या गटात असून यामुळे त्यांच्या डोक्यावर मृत्यूची टांगती तलवार आहे. जव्हारमध्ये 2,750, विक्रमगडमध्ये 1,000, शहापूरमध्ये 1,100, वाड्यात 1,300, डहाणूमध्ये 1,000 तर अगदी शहरातही अत्यंत कमी वजनाची मुलं आढळली आहेत. ठाण्यामध्ये 42 तर कल्याण तालुक्यात 148 अत्यंत कमी वजनाची मुलं आढळली आहेत. यामुळं कुपोषणाचा प्रश्न सोडवण्यासाठी लाखो रुपये खर्चूनही परिस्थिती कायम असल्यानं हा खर्च वाया गेल्याचंच दिसत आहे. स्थानिक संस्था कर भरण्याबाबत असलेल्या व्यापाऱ्यांच्या असहकारामुळे ठाणे महापालिका आर्थिक अडचणीत आली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये 1 एप्रिलपासून जकात रद्द करून स्थानिक संस्था कराची अंमलबजावणी सुरू झाली. मात्र सुरुवातीपासून ठाण्यातील व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था करास विरोध दर्शवला होता. महापालिका प्रशासनानं एकसमान कर आकारणी करावी अशी व्यापाऱ्यांची मागणी मान्यही केली होती. पण अपेक्षित उत्पन्न न मिळाल्यामुळे महापालिकेनं व्यापाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलण्याचे संकेत दिले होते. मात्र त्यानंतरही 13,000हून अधिक व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था कर भरलेला नाही. यामुळं अशा व्यापाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. स्थानिक संस्था करापोटी पालिकेला 6 महिन्यात 300 कोटी रुपयांच्या उत्पन्नाची अपेक्षा असताना महापालिकेला अवघं 125 कोटी रुपयाचं उत्पन्न मिळालं आहे. त्यामुळं महापालिका आर्थिक अडचणीत सापडली आहे. यामुळे आता स्थानिक संस्था कर न भरणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचे अधिकार मिळावेत अशी मागणी महापालिकेनं शासनाकडे केली आहे.